श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज संकष्टी चतुर्थी. सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो त्यासाठी आज एक आपण छोटासा उपाय करणार आहोत. संध्याकाळी तो आज उपाय करायचा आहे. फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी हिंदू धर्मातील प्रथम पूजनीय येते. गणपतींना ही तिथी समर्पित आहे. या दिवशी विधिवत पूजा करण्याची परंपरा आहे. मान्यतेनुसार या दिवशी आईने व्रत केल्यास त्याच्या मुलांना चांगले आरोग्य आणि आनंद प्राप्त होतो. गणपतीला विघ्नहर्ता म्हणून देखील ओळखले जाते आणि या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी आणि दारिद्र्य नष्ट होतो अशी मान्यता आहे. हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीला खास महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. त्या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करण्याबरोबरच उपवास करून हे व्रत करण्याची परंपरा आहे. पण आता हे व्रत करणे शक्य नसेल तर काही सेवा आणि उपाय आपण घरामध्ये करू शकतो. तसाच एक उपाय आज मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आज गुरुवार आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा आपल्या घरामध्ये आलेले दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट करतील आणि आपल्या घराची, पतींची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल, आनंद प्राप्त होईल. तर बघा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे. कापूरसोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे हे संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, ज्यामुळे जेव्हाही मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही पण एक व्हिडिओ पण मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये पूजेचा प्रथम मान गणपतींना दिला जातो. गणपती हे विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येकाच्या वाटेतील संकट ते दूर करतात अशी धारणा आहे. श्री गणेशांच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्यास यश मिळते असेही म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या जीवनातील रखडलेली कामे पूर्ण होतात जेव्हा हे व्रत आपण मनोभावे करतो, तसेच सुख समृद्धी मिळते अशी धारणा आहे. भालचंद्र संकष्टी चतुर्थीला गणपतीच्या 12 नावांचे स्मरण केल्याने जीवनातील दुःख कमी होते. गणपतीची 12 नावे कोणती आहेत? पहिले नाव वक्रतुंड, एकदंत, कृष्ण पिडिगाक, चौथे गजवक्र, लंबोदर, विकट, सातवे विघ्नराजेंद्र, धूम्रवर्ण, भालचंद्र, विनायक, गणपती आणि 12वे आणि शेवटचे नाव आहे गजानन. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं देखील म्हणतात, कारण आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकटे दूर करतात. याशिवाय आपल्या शारीरिक आणि मानसिक आर्थिक समस्या दूर करण्यासाठी देखील आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. जर घरामध्ये खूप कर्जबाजारीपणा झालेला असेल, म्हणजेच तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय आणि त्या मेहनतीचा मोबदला म्हणून घरामध्ये पैसा येतो, पण तो पैसा काही जास्त काळ टिकत नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, घरात पैशांची आवक वाढावी, आलेला पैसा किंवा लक्ष्मी ही घरामध्ये आपल्या मूलभूत गरजा भागवेल एवढी स्थिर रूपामध्ये असावी. याशिवाय घरामध्ये आपल्या शारीरिक आणि मानसिक समस्या दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावशील आहे. बघा, घरामध्ये एखादी व्यक्ती जर सतत आजारी पडत असेल तर काही केलं तिचं आजारपण जर दूर होत नसेल, घरामध्ये जो पैसा येतो तो त्या व्यक्तीच्या आजारपणामध्ये निघून जात असेल आणि बऱ्याचदा अशा घरामध्ये मानसिक समस्या असतात, जसं की मुलं रडतात, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, ऐकत नाहीत, मोठ्यांना महागारी बोल, तसेच मोठी मंडळी जेव्हा घरी येतात तर तेव्हा घरात आल्याबरोबर चिडचिडपणा करतात, त्या व्यक्तींचा राग शांत व्हावा, जेही दोष त्यांना असतील किंवा नकारात्मकता त्यांच्याभोवती असेल ती संपूर्णपणे नष्ट व्हावी, यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तर पहा, गणपती बाप्पा हे सर्वांचे आवडते दैवत आहेत. विशेष म्हणजे ते विघ्नहर्ता आहेत, सुख देतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करतात. आज सकाळी जर तुम्ही बाप्पांची विधिवत पूजा केली नसेल तर तुम्ही संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. तसंच बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा असतो. मूर्ती असेल तर संध्याकाळी तुम्ही पाण्याने पंचामृत आणि परत पाणी आणि अभिषेक करू शकता. एकदा तरी चतुर्थीच्या दिवशी अथर्व शीर्ष पठण करावे. दिवसातून एकदा तरी गणपती चतुर्थीच्या दिवशी अथर्व शीर्षाचे घरामध्ये पठण केलेले खूप चांगले असते. जेव्हा तुम्ही पाण्याने अभिषेक करत असता तेव्हा तुम्ही त्या अथर्व शीर्षाचे पठण करा आणि ते तीर्थ मुलांना प्यायला द्या. अशी बाप्पांना दुर्वा, मोदक आणि लाल फुलं अर्पण करा. चतुर्थीचा उपवास करणाऱ्यांनी चंद्रोदयाची वेळ पाळणे अत्यंत आवश्यक आहे, कारण दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला गणपती बाप्पांचे सांगितल्याप्रमाणे विधिवत पूजन करायचे आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यापूर्वी देवघरातील दिवा प्रज्वल करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. तेथे देखील धूप लावायचा आहे. आणि आता हा जो उपाय करायचा आहे तो देवघरासमोर बसून करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे. कधीही कोणतीही सेवा किंवा उपाय खाली जमिनीवरती बसून करू नये. आसनावरती बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तरी ते तुम्ही बाप्पांचे विधिवत पूजन करायचे आहे. तिथेच एखादा मातीचं भांडं घ्या किंवा त्यात एक छोटीशी पंती घ्या. त्याच्या खाली एक प्लेट घ्यायची आहे, कारण आपण कापुरासोबत जी वस्तू जाळणार आहोत त्यामुळे ती पंती किंवा मातीचे भांडे गरम होऊ शकते. किंवा तुम्ही एक तामण घ्या, त्यामध्ये हे मातीचे भांडे ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कापूरसोबत ही वस्तू जाळायची आहे. तर कापूर कोणता घ्यायचा, तो घरामध्ये जर भीमसेन कापूर असेल तर भीमसेन कापराच्या 3, 5 किंवा 7 या संख्येने तुम्हाला वड्या घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या ती 3 भीमसेनी कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत त्या कशासोबत जाळायच्या आहेत, तर बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये खोबरे हे असते. अख्खं खोबरं घेतलं, त्याची वाटी घेतली तरी चालेल आणि जरी ते अवेलेबल नसेल तर तुम्ही छोटीशी तुकडासुद्धा खोबऱ्याचा घेऊ शकता. जी वाटी तुम्ही घेतलेली आहे त्यात खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये भीमसेन कापराच्या 3, 5, 7 अशा विषम अंकांनी भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत.
आणि त्या जाळायच्या आहेत. तर भीमसेन कापूर अवेलेबल नसेल तर साधा कापूर घेतला तरी चालेल, पण भीमसेन कापूर प्रत्येकाच्या घरामध्ये हा असायलाच हवा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण त्या खोबऱ्याच्या तुकड्यामध्ये कापूर टाकत असतो तेव्हा तो विषम अंकेनेच टाकावा. जोपर्यंत तो खोबऱ्याचा तुकडा जळत नाही तोपर्यंत तुम्ही कापूर टाकत राहा, पण तो विषम अंकेनेच असायला हवा. आता बघा, ज्यावेळेस त्या कापराच्या वड्या पूर्ण जळून जातील तेव्हा घरातली नकारात्मकता शोषली गेलेली असेल. आणि हा उपाय करताना सर्वांनी एक मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. जोपर्यंत आपलं हे अखंड चालू असणार आहे, खोबऱ्याची वडी जे जळायचं काम चालू असणार आहे तोपर्यंत तुम्ही ह्या मंत्राचा जाप करायचा आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की खोबऱ्याच्या वाटीचं काय करायचं. ती खोबऱ्याची वाटी जळून पूर्ण काळी पडलेली असते. मग आता बरेच जण म्हणतील की याला आपण खायचं आहे का, तर अजिबात त्याला खायचं नाही. जो उपाय आपण केलेला आहे, जे आपल्या घरावरती संकट येत आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, पैशांविषयाच्या समस्या घरामध्ये राहतात, त्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्या आणि नकारात्मकता आणि काही वाईट शक्ती घरामध्ये असतील त्या निघून जाव्यात, यासाठी आपण बाप्पांसमोर हा उपाय केलेला आहे. आणि जेही नकारात्मक आहे, आपल्या घरामध्ये असलेले दोष, वास्तुदोष असतील किंवा आपल्याला असलेले पितृदोष असतील, ते सगळे जे आहे त्या खोबऱ्याच्या वाटीने खेचून घेतलेले आहेत. व आता या खोबऱ्याच्या वाटीचं आपण काय करायचं, तर ही खोबऱ्याची वाटी आहे ती तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता किंवा जिथे तुम्ही निर्माल्य टाकता तिथे ही वाट टाकून देऊ शकता. एखादी पिशवी असेल त्या पिशवीमध्ये तुम्ही ही खोबऱ्याची वाटी जाळलेली टाकून द्यायची आहे. यावरती आपण उपाय केलेला आहे, सेवा केलेली आहे, त्यामुळे खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचा तुकडा रस्त्यात कुठेही फेकून देऊ नका, कोणाकडून तो ओलांडता जाता कामा नये, कारण आपण केलेल्या उपायांमुळे दुसऱ्यांना इजा व्हायला नको. तर अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. आज गणपती बाप्पांची विशेष कृपा मिळवून घ्यायची असेल, घरातील सर्व संकटे दूर करायची असतील तर अतिशय साधा सोपा उपाय आज संध्याकाळी तुम्ही नक्की करा. तर तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि आज झालेली सेवा मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.